घरात वास्तुदोष होण्याची काही मुख्य कारणे. घरात वास्तुदोष असेल तर नकारात्मक ऊर्जा वाढते आणि अशा वास्तुदोषाचा प्रभाव घरातील सदस्यांवर पडतो, ज्यामुळे घरातील सुख समृद्धी नष्ट होऊन अडचणी निर्माण होतात. जाणून घेऊया घरातील कोणत्या चुकांमुळे वास्तुदोष वाढतो. एक. शास्त्रानुसार ज्या व्यक्तींचे घर अस्वच्छ, घाणेरडे तसेच अस्ताव्यस्त असते, ज्या व्यक्ती रोज आंघोळ करत नाहीत, अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभाव टाकते. म्हणून शरीराच्या स्वच्छतेप्रमाणेच घराचीही स्वच्छता आवश्यक आहे. दोन. जर तुम्ही घरात स्वतःला नेहमी थकलेले, भ्रमित आणि तणावात समजत असाल तर हे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असण्याचा संकेत मानला जातो. अशा वेळेस घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दररोज घरात पूजा करतेवेळी शंखनाद करावा आणि घंटी वाजवावी. तीन. शास्त्रानुसार रात्रीच्या वेळेस कधीही सुगंधित द्रव्य जसे परफ्यूम, अत्तर इत्यादीचा वापर करू नये. यांच्या तीव्र सुगंधामुळे नकारात्मक शक्ती तुमच्याकडे आकर्षित होऊन तुमच्यावर तिचा प्रभाव पडू शकतो. चार. घरात विनाकारण होणारे मतभेद तसेच घरातील एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडणे हे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक असण्याचे संकेत मानल्या जातात. पाच. घरात नेहमी नियमितपणे पूजापाठ करावा. घरात रोज पूजापाठ आणि मंत्रजाप केल्याने तसेच देवासमोर दिवा लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. सहा. घर, दुकान, कार्यालय या ठिकाणी चुकूनही अंधार ठेवू नये. या ठिकाणी जास्त वेळ अंधार राहिल्यास वास्तुदोष वाढतो आणि नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. सात. जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो तेव्हा काही गोष्टी तुमच्या अनुकूल नसतात. खूप प्रयत्न केल्यानंतरही शेवटच्या क्षणी यश तुमच्या हातातून निघून जाते. अशा वेळेस दृढइच्छा आणि आत्मविश्वास खचू न देता सावधानी बाळगा.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.